नाशिकमध्ये मंगळवारी दिव्यांगांना अन्न सुरक्षा तसेच अंत्योदय शिधापत्रिकेचे वाटप करण्यात आले. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना ग्रामीण यांच्या प्रयत्नांनी दिव्यांगांसाठी दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य आजपासून या संघटनेचे ब्रीदवाक्य राहणार आहे. या ब्रीदवाक्याप्रमाणे निशुल्क दिव्यांगांसाठी काम करणार आहे. याचप्रमाणे आज दिव्यांगांना अन्न सुरक्षा तसेच अंत्योदय शिधापत्रिकेचे वाटप करण्यात आले. यापुढेही कोणत्याही दिव्यांगांचे काम दिव्यांग क्रांती संघटना ग्रामीण, प्रहार जनशक्ती तालुका यांच्या सर्वांच्या मदतीने यापुढे असेच जोमाने काम करण्याचे मनोदय आहे. याप्रसंगी पुरवठा निरीक्षक धुमाळ यांच्या सहकार्याने दिव्यांगांना अतिशय कमी वेळामध्ये काम करून देण्यास मदत होते. याप्रसंगी दत्तू बोडके, प्रहार जनशक्ती पक्ष उत्तर महाराष्ट्र प्रमुख शरद शिंदे, प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हाध्यक्ष दिलीप दिघे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख भाऊसाहेब सांगळे, प्रहार कामगार सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास दातीर, प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुका अध्यक्ष वैशाली अनवट, प्रहार जनशक्ती पक्ष महिला तालुकाध्यक्ष Sandip Avhad, उपाध्यक्ष पुष्पा भोसले, प्रहार जनशक्ती पक्ष महिला तालुका उपाध्यक्ष सुनील जगताप, प्रहार जनशक्ती पक्ष संपर्क प्रमुख मुसळगाव गटप्रमुख राधाकृष्ण शिंदे, प्रकाश काकड, कपिल कोठुरकर, बाळू शहाणे, संदीप चव्हाण, दिव्यांग लाभार्थी राहुल चत उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी Sandip Avhad, दापूर.